इलेक्ट्रिक बाईकच्या बॅटरीचा स्फोट झालाय. स्फोटामध्ये 3 महिला जखमी झाल्या आहेत. जखमींमध्ये आईसह 2 मुलींचा समावेश आहे. मुंब्रा येथील अल्मास वसाहतीमधील ही घटना आहे. जखमींवरती वाडिया रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. बॅटरीच्या स्फोटामुळे घरातील अन्य वस्तूंचं देखील नुकसान झालेलं आहे. इलेक्ट्रिक बाईकच्या स्फोटामुळे 3 जण जखमी झालेले आहेत. महिला जखमी झालेल्या आहेत. इलेक्ट्रिक बाईकचा स्फोट झालेला आहे. इलेक्ट्रिक बाईकच्या बॅटरीचा स्फोट झाला आहे आणि स्फोटामध्ये 3 महिला जखमी झालेल्या आहेत. जखमींमध्ये आईसह 2 मुलींचा समावेश आहे. मुंब्रा येथील अल्मास वसाहतीमधील ही घटना आहे. जखमींवरती वाडिया रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. बॅटरीच्या स्फोटामुळे घरातील अन्य वस्तूंचं देखील नुकसान झालेलं आहे. इलेक्ट्रिक बाईकच्या बॅटरीचा हा स्फोट झालाय. घटना घडली आहे मुंब्रामध्ये. मुंब्रा येथील अल्मास वसाहतीमध्ये ही घटना घडली आहे आणि जखमींवरती वाडिया रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. बॅटरीच्या स्फोटामुळे घरातील इतरही वस्तूंचं मोठं नुकसान झालेलं आहे. कुणाल भोईटे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. कुणाल, मुंब्रा येथील अल्मास वसाहतीमधील ही घटना आहे. बॅटरीच्या स्फोटामुळे 3 जण जखमी झालेत. सविस्तर.
तेजस, एकंदरीत पाहायचं झालं तर मुंब्रा या ठिकाणी अल्मास कॉलनी जे आहे त्या ठिकाणी एका इमारतीत घरात ठेवलेल्या दुचाकीची इलेक्ट्रिक बॅटरी जी असते तिचा स्फोट झाला आणि स्फोट झाल्यामुळे 3 जण गंभीर जखमी झालेले आहेत. 45 वर्षीय आई असेल, 24 वर्षीय मुलगी आणि 18 वर्षीय मुलगी असा जखमींमध्ये समावेश आहे. तर 30% भाजल्यामुळे त्यांना मुंबईच्या वाडिया रुग्णालयामध्ये जे आहे ते दाखल करण्यात आलेलं आहे. आता घटनास्थळी अग्निशमन दल आणि आपत्ती व्यवस्थापनचं दल जे आहे ते पोहोचलेलं आहे. त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची आग भडकू नये यासाठी. तेजस.
अगदी धन्यवाद कुणाल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.